चाफेकर बंधूंचं स्मारक होणं ही अतिशय आनंदाची बाब असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडून क्रांतीवीर चाफेकर स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं आणि यावेळी त्यांनी आनंद होत असल्याची भावना देखील व्यक्त केलेली आहे.
चापेकर बंधू यांचं शौर्य हे भारतीय क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये एक अतुलनीय अशा प्रकारचं शौर्य राहिलेलं आहे. ज्या प्रकारे भारतीयांवर अन्याय करणाऱ्या ग्रँडला त्यांनी यमसदनी पाठवलं आणि अतिशय निर्धाराने फासावर गेले, पण मातृभूमीची सेवा सोडली नाही, अशा चापेकर बंधूंचं स्मारक होणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि अतिशय सुंदर त्यांच्या जीवनातला एक एक प्रसंग जिवंत करणारं स्मारक तयार झालेलं आहे.